इथं नकली पोता वगैरे घेत असतात ना, आता ते मणी मिळतात सोन्या टाईप, ते मणी घेण्यासाठी मी चालले, कारण प्रवासात जाताना पोत पाहिजे अशी वगैरे, नाही तर चोरटे लोक तर तुम्हाला माहीतच आहे, सोन्याची वस्तू दिसली का खेचत असतात. त्याच्यामुळे मी इथं खूप.
नमस्कार सगळ्यांना. तर आता आम्ही गावी निघालोय. सगळ्यांना वाटत असेल आम्ही कुठे निघालोय, तर अर्जंट आम्हाला जावं लागतंय बुरहानपूरला. तर दीदी पण आली दिंडोरीवरून. इकडे मम्मी आहे, इकडे साई आहे.
आमचे सबस्क्रायबर भेटलेले आहे बघा,
तर एक रेखा सानप म्हणून मावशी आहे, तर ते आम्हाला सबस्क्रायबर इथे भेटले.
माझं नाव पण विसरत्या.
तर त्यांना आम्हाला त्यांनी लगेच ओळखलं का आम्ही आलो तेव्हा लगेच ओळखलं त्यांनी का तुम्ही तुमचं चॅनल मी म्हणजे नेहमी बघत असते व्हिडिओ तुमचे. तर आम्हाला पण आनंद झाला, मावशी दिसल्या आम्हाला. त्याही तिकडेच निघालेल्या आहेत. त्या भुसावळला आल्या ना तुम्ही?
चाळीसगावला चालल्या त्या आणि त्या आणि आपण एकाच ट्रेनने जाणार आहोत.
चाळीसगावला निघाल्या आहेत त्या.
ती ट्रेन आहे पवन एक्सप्रेस, पवन एक्सप्रेस आहे.
तर मग आता आम्ही निघतो, पुढे दाखवते तुम्हाला मी. गाडी आमची 2:55ला आहे, मग ती आल्यावर मी पुढे एक एक दाखवते. तर आता मम्मी बसली आहे. सध्या गर्दी म्हणजे ट्रेनमध्ये. तर मम्मी,
इतकी गर्दी ना ट्रेनमध्ये, जागा नाही. आम्ही ट्रेनमध्ये फार गर्दी आहे, जागा नाही बसायला, पण आम्ही रिझर्वेशनच्या डब्यामध्ये बसलेलो आहे, कारण अर्जंट जायचंय आम्हाला.
तर दीदी तुम्हाला दिसत असेल तिकडे दीदी बसली आहे. सगळे आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी बसलोय.
ऍडजस्टमेंट करून घेतलं आम्ही जागेचं.
साई इकडे बसलाय, मी इकडे बसली आहे. तर जागा नाही आहे, तर थोडंफार ॲडजस्ट करावं लागतं. आम्हाला पोचता पोचता 7 तरी वाजेल.
7 साडेसात होतील आपल्याला.
तर पुढे मी तसं तसं तुम्हाला हळूहळू दाखवणारच आहे. चला मग. तर ट्रेन चालू झालेली आहे, हे बघा छान. आता इकडे नाशिकला पाऊस होतोय, बघा तुम्ही, रिमझिम रिमझिम चालू आहे. आता जळगाव आलेलं आहे, अजून 2-3 स्टेशन बाकी आहे, मग आमचं पण गाव येईल, बुरहानपूर. बुरहानपूर आलेलं आहे.
तर बघा, हे आमचं बुरहानपूर आहे, हे माझं सासर आहे. आता ट्रेन मधून आम्ही उतरलो आहे, आता चाललो आहे त्या ट्रेनच्या पाठीमागे आमची सासरवाडी आहे. आता चाललो मग.
तर काही जास्त लांब नाहीये, स्टेशन आहे ना त्याच्या बॅक साईडलाच आजी आणि ते काका ते राहतात.
तुम्हाला अंधार वाटत असेल कारण की आता ना 8 वाजत आलेले आहे. भरपूर वेळ टाईम झाला आम्हाला, तरी गाडी कुठे थांबली नव्हती, पण भरपूर वेळ झाला. पवन एक्सप्रेस होती ही. आम्ही आता पोहोचलो आहोत इथे. तर तुम्हाला इथे कदाचित लाईट नाही आहे इथे बाहेर. तर आता इथे खूप, जेव्हा मी लहान होती तेव्हा इथे सगळं चेंज होतं. इथे हे घरं वगैरे असे काहीच नव्हते, एकदम मोकळं होतं इथे. फक्त एक ही समोरची जुनी सोसायटी तुम्ही बघताय, म्हणजे असे बंगला आहे, त्यात सगळे रूम आहे, तेच एक जुनी दिसते, नाही तर हे सगळं सगळं नवीन दिसतंय. जेव्हा मी लहान होती सुट्ट्यांमध्ये मी यायची आजी बाबांकडे. तर हे बघा मम्मी चालली आहे, दिसत असेल तुम्हाला. सॉरी तुम्हाला अंधार दिसत असेल अजून पण, तर काही करू शकत नाही <laughs> अंधार. हे बघा इथे जेव्हा मम्मी लग्न करून आली तेव्हा हेच घर होतं. हे बघा इथे बघा तुम्ही, हे फायनली इथे घर आहे. हे असं झालंय आता. तुम्हाला उद्या मी दाखवेलच परत मॉर्निंगला.
आता खूप प्रवास केला आम्ही आणि इतकं दमलो ना, जागा मिळत नव्हती. आम्ही तसंच रिझर्वेशनमध्ये बसलो, त्यांनी काही केलं, दिली आम्हाला जागा. शेवटी जागा मिळाली तर थोडी झोपली पण, म्हणून माझा चेहरा तुम्हाला असं वाटतं. तर बघा हे आमचं घर आहे, छोटंसं घर आहे.
जेव्हा मम्मीचं लग्न झालं तेव्हा ह्याच घरात बघा ह्या,
हो, याच घरात होतो आम्ही. आता तेव्हा कसं मातीचं होतं, आता थोडं सुधारणा केली त्याच्यात.
हा हे असं आहे. इथे माझे लहाने काका आहे, तिथे इथे राहतात ते.
आणि आम्ही अचानक येण्याचं कारण असं आहे का माझ्या पुतण्याला अटॅक घेऊन गेलेला, त्याला 2 ब्लॉकेज होते आणि त्याचं एन्जिओप्लास्टी झालेले. तो 3-4 दिवस ॲडमिट होता. आम्हाला अचानक माहीत पडलं आणि आम्ही अचानक आलो, म्हणून तुम्हाला मी सांगितलं नाही. आता डायरेक्ट आम्ही इथं पोहोचलो म्हणून आम्ही तुम्हाला सांगतो. आता तो झोपलेला आहे, तो दाखवते मी तुम्हाला थोड्या वेळाने.
हा ते बाजूच्या रूम मध्ये राहतात.
हो, बाजूच्या रूममध्ये राहतात आणि थोडी झोपलेली, त्याच्यामुळे माझा चेहरा तुम्हाला असा वाटत असेल.
तर पुढे दाखवतो.
बघा माझ्या जाऊबाईंनी स्वयंपाक केला, पुरी भाजी बनवली तिने. बघा ही भाजी आहे, पुरी आहे. आता आम्ही जेवण करतो आणि मग तुम्हाला दाखवतो.
आम्ही ना पेशंटकडे गेलो होतो, पण जरा काही तुम्हाला माहिती आहे काही सगळे कम्फर्टेबल नसतात येण्यासाठी. तर मी तुम्हाला उद्या मॉर्निंगला शक्य होईल तर दाखवेल. आता आम्ही जेवण करतो.
The next day.
सकाळची वेळ झाली, खूप छान झोप झाली आमची. आधीच दमलेलो होतो प्रवासाने. आता आंघोळ वगैरे केली, आता नाश्त्याची तयारी आहे. तर बघू नाश्ता ग. तर बघा माझ्या जाऊबाईनी मस्त उडदाचे भजे केले.
हा ये नाश्ता, <laughs>
तिने असे वडे नाही केले तर भजे टाईप केले तिने. छान चटणी बनवली याची आणि टमाट्याचं त्याची बनवली तिळाची चटणी आणि शेजवान चटणी.
तिळाची चटणी.
आता आम्ही नाश्ता करतो, मग पुढं सांगते मी तुम्हाला. इथं नकली पोता वगैरे घेत असतात ना, आता ते मणी मिळतात सोन्या टाईप, ते मणी घेण्यासाठी मी चालले, कारण प्रवासात जाताना पोत पाहिजे अशी वेगळी, नाही तर चोरटे लोक तर तुम्हाला माहीतच आहे, सोन्याची वस्तू दिसली का खेचत असतात. त्याच्यामुळे मी इथं खूप छान माझ्या जाऊबाईने बनवलेली तिच्या गळ्यामध्ये आहे, तर त्याच्याकरता म्हटलं मला पण अशी एक बनवून दे.
<laughs> हा, तर अशी डिझाईन आहे, तर तेच बघायला चाललोय आम्ही
हो हो, ते मनी घेण्यासाठी चाललो आम्ही.
दोघे. बघा ह्या मस्त जावा जावा. <laughs> आणि इथे आलं म्हणजे एकदम फील होतं नाही का, जेव्हा आम्ही लहान होतो तेव्हा इथे येत होतो, खेळायचो. सगळं चेंज झालं इथे, गावाकडे सारखं दिसतं थोडं, तुम्हाला दिसत असेल वातावरण.
हा काय काय काय
सगळं खूप इथे चेंज झाल्या गोष्टी. आणि इथे ना खूप छान बाजारही भरतो. इथे छोटे छोटे स्टॉल, भांड्यांचे दुकान आहे. अजून म्हणजे 10च 11च वाजलेले आहे, अजून दुकान पण उघडले नाही. आम्ही इथे ना दुकानात आलेलो आहे. इथे सगळ्या बँटेकच्या वस्तू मिळतात. तर हे बघा, तर आता मम्मीला ना एक अशी सिंपलशी अशी पोत घ्यायची होती
इकडे जरा.
प्रवासासाठी.
प्रवासासाठी. पेशंटला आम्ही रात्री पण बसलो होतो, बघितलं आम्ही.
हा ते म्हणे
म्हटलं चला, मम्मी म्हणे आपलं काही येणं होत नाही लवकर, थोडंसं फिरून पण येऊ.
ते पेंडलला काढायला लाईट
इथे छान छान वस्तू आहे बघा. हे सगळं बँटेकचं आहे. हे बघा.
आहे ना, पेंडल बी आहे ना.
असं वेगळं युनिक काहीतरी वेगळं.
आणि कानातले पण आहे बघा, मोठे मोठे झुमके वगैरे.
मंगळसूत्र मंगळसूत्र नाही ना. हे बाय, पेंडल नाही दिसत.
इथं जेही ट्रेंडिंगला चालतं ते इथं मिळतं. माझे काकू आहे,
पेंडल नाही.
बघतोय. हे बघा, छान छान पॅन्डल आहे. वाटणार नाही का हे बँटेकचं आहे. हे बघा, छान छान डिझाईन आहे.
थोडी मोठी साईज आहे यात.
बाबा का दादा.
हा पण छान आहे.
हा
हा छान आहे. हा साईडला राहू दे.
गोल आहे का तो गोल?
मस्त आहे.
ही साईज आहे.
आता बघू मम्मीला कोणतं पॅन्डल आवडतं. मम्मी अशी छान एक गाठून घेणार आहे पोत, म्हणून आधी पॅन्डल बघते.
हो, हे असं ट्रेन मध्ये वगैरे
थोडस जरा सोन्याचं असलं का जरा भीती पण राहते आपल्याला.
छान वाटतं.
मनी
काय म्हणते तुम्हाला?
तर इथे बघा, तुम्हाला एक वस्तू दाखवायची आहे. इथे मांडे असतात, तर इथे लोक घ्यायला येतात. तर हे बघा, असे इथे रेडी करून ठेवतात आणि इथे हे बघा कसे तयार करताय. तर हे त्यात काय म्हणजे प्लेनच आहे ना तो. हा, हे बघा, मोठे मोठे मांडे असतात, तिथे घ्यायला येतात. हे बघा, असे तयार करून ठेवतात ते, म्हणजे ऑर्डर प्रमाणे जसे येतात तसे लोक घ्यायला येतात आणि घेऊन जातात. हे बघा, तो दादा लाटताय बघा. तर बघा, तो जी पोत गाठायची आहे, म्हणजे ओवून घ्यायची आहे.
आले आम्ही. बघू ते
माझी काकू इथे खूप फेमस आहे का, माझी काकूच हे ओवून देणार आहे आता मम्मीला बसल्या बसल्या.
सांगितलं
तर आता हे काळ क्रिस्टलचे मणी घेतलेले आहे.
हे ताईला पायातला करायचं नाही.
हां, आणि हे बघा, हे मणी घेतलेले आहे.
नाही आहे ते एक्स्ट्रा पण राहू देते.
हीच तयार झाल्यावर खूप छान दिसणार आहे पोत. आणि बघा, हे मणी घेतले,
बिना याचा असं आहे.
खूप सुंदर दिसेल ही पण.
बिना साखरेचा याच्यात आहे.
आता ह्या तीन गोष्टी घेऊन झालेल्या आहे.
काय टाकी ते पिवळ्या
आता पॅन्डल तर आम्ही बघितलेच,
काळेच टाका, पिवळ्या नको टाक.
का ताई पिवळा टाकायचा काय टाकायचा?
पण मग एकदा परत आम्ही बघून घेतोय पॅन्डल.
ते पिवळ्या नाही का काळे काळे.
काय टाकायचा आहे का तिच्याकडे? काय टाकून बघू.
हे सर्व आता घेऊन झालेलं आहे हे सगळं साहित्य. आता ही पूर्ण पोत झाल्यावर मी तुम्हाला दाखवेलच. आणि दीदीने मस्त पैंजण घेतले बघा, किती छान दिसत आहे. तिने पण पैंजण घेतल्या. चला आता पुढे दाखवते तुम्हाला, भेटू पुढे. आता आम्ही निघालेलो आहे, मम्मीची मावस देराणी आहे तिथे निघालोय. तर हे बघा, भाऊ गाडी चालवतोय, तो आम्हाला सोडून देतोय आता गाडीवरच, कारण की थोडंसं दूर आहे ना आणि तिथे रिक्षा वगैरे जात नाही, मग छोट्या गाडीवरच चाललोय आम्ही.
तर बघा आम्ही आलो आता इथे.
तर मम्मीच्या ज्या आहे देराणी ना मम्मी, मावस देराणी आहे, तर त्यांच्याकडे आम्ही आलोय. <laughs> दादा आम्हाला घेऊन आलाय. <laughs> तर त्यांच्या इथे ना देवीचं, तर त्यांच्याकडे इथे देवी बसलेली आहे.
9 दिवस उपास असतात तिथे.
9 दिवस उपवास असता. तर मम्मी म्हणे चल, त्यांनी पण बोलवलं होतं दर्शनासाठी.
चला म्हटलं आलो तर चला इकडनं दर्शनच घेऊन जाऊ आपण.
तर बघा, छान मस्त डेकोरेशन केलं त्यांनी.
हा, हे माझ्या जाऊ बाई आहे, ही माझी मावस देराणी आहे.
<laughs> या घरी आलं त्या दादाच्या लग्नाला मम्मी, त्याच्यानंतर आज मी पण त्यांना बघतीये.
हो.
<laughs> घरी आलो तर तुम्हाला मी बघितलं, सांगितलंच का काकू माझी छान अशी पोत जी असते ती गाठून देते. बघा किती छान बनवते काकू हे बघा. ते असं पायात पकडून एक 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 बघा काकू अशी डिझाईन बनवते. बघा किती छान दिसतं, जसं वाटत पण नाही ना नकली आहे, बँटेक्स आहे. हे बघा कशी काकू होते.
तर इथे जेवढे आहे लोक, म्हणजे ज्यांनाही बायकांना करायचं असेल तर काकूंकडेच येतात, कॉन्टॅक्ट करतात काकूशी आणि त्या ओवून देत असतात. हे बघा, म्हणजे त्या हेच काम करतात. बघा मस्त पोत रेडी आहे आपली. हे बघा, हे बघा छान अशी काकूने मस्त ओवली पोत.
काकू, याच्यातच घ्या ना मग. याच्यात कॉलेज होईल का? पाणी बिणी याच्यातली पाहिजे असतील का?
अरे बघा, आता तुम्हाला दाखवते मी ट्राय करून, म्हणजे तुम्हाला कळेल.
काय हे मनी बी आहे. मनी मनी बुरी जात.
हे असं ठेवलंय काकूनी, हे अशी सरवली. तर बघा दीदीने ट्राय करून दाखवली तुम्हाला, छान अशी मस्त पोत रेडी झालेली आहे. आमची काकू ओवते. जर कोणाला हवी असेल, ह्या साईडला कोणी असेल आपले सबस्क्रायबर, त्यांनी सांगू शकतात, काकू ओवून देईल. मस्त दिसते.
त्यांचा नंबर आम्ही डिस्क्रिप्शन मध्ये देऊ.
तर बघा आता आम्ही जेवण करतोय. मस्त पाटोड्याची आमटी केलेली आहे काकूने आणि शिरा केलेला आहे, चपाती, मस्त काकडी. इकडे काकू तुम्ही बघा अजूनही सर ओवताय, काका जेवताय इकडे, दीदी जेवतीये.
काकू फोटो येते.
तर सगळे जेवणाला बसले, तर आता आम्ही मस्त जेवण करतो. तर आता आम्ही बुरहानपूर स्टेशनवर आलेलो आहे. हे बघा स्टेशन बघा तुम्ही. तर आम्ही आता रिटर्न होतोय जाण्यासाठी.
आता आम्ही रिटर्न निघतोय. पेशंटला बघून आला. आम्हाला आता ही 4ची गाडी आहे,
पाचशी.
5ची आहे का? 4चं टायमिंग आहे, पण ती 1 तास लेट झालेली आहे. तर आपण निघालोय आम्ही आता. ट्रेन येते आमची, नेपानगरमध्ये ट्रेन आहे आमची. आता आम्ही बुरहानपूरच्या स्टॉपवर आलेलो आहे, रेल्वे स्टेशन. रात्रीचे 9:30 वाजले.
प्रवाशांनी कृपया लक्ष द्यावे.
आम्ही नाशिकवरला उतरलोय.
गाडी क्रमांक
आता आता घरी चालू. बघा आमची अवतार कशी झाली. खूप गर्दी गाड्यांमध्ये, खूप गर्दी.
<laughs> खूप गर्दी होती. फायनली नाशिक आलेला आहे
पण मिळाली आम्हाला जागा मिळाली.
आणि आम्ही ना खूप आता आता बरं वाटतंय. आपलं आपलं जे आहे शहर आहे, आपलं आपलं गाव आहे, तेच आपल्याला एक आवडतं. तर फायनली नाशिक रोड आलेला आहे. आता आम्ही घरी निघतोय आणि खूप जाम झालो, कारण की बसायला काही जागा नव्हती, म्हणून मग मीही व्हिडिओ काही शूट केला नाही. दीदी चालली पुढे, साई चाललाय, मम्मी चालली, सगळ्यांना झालं. आता कधी बसणार आणि कधी घरी थोडंसं आराम करणार.